टीडीएस किंवा टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स भारतातील आयकर प्रणालीचा अविभाज्य भाग आहे. तुमचा नियोक्ता, बँक किंवा इतर संस्थांद्वारे तुम्हाला केलेल्या विविध प्रकारच्या पेमेंटवर टीडीएस कापला जातो. वेगवेगळ्या मार्गाने मिळणाऱ्या उत्पन्नावर कापला जाणारा या कराला टीडीएस म्हणतात. तुमच्या पॅन कार्ड खात्यामध्ये हा कर जमा केला जातो. कंत्राटी कर्मचारी असाल तर तुमच्या पगारातून टीडीएस कापला जातो. तुमचं उत्पन्न कर मर्यादेत येत नसेल तर हा कर तुम्हाला परत मिळतो. मात्र त्यासाठी कर विवरणपत्र भरणं आवश्यक असतं. तर टीडीएसची रक्कम परत मिळवण्यासाठी नेमकं काय करावं लागेल, या संदर्भात वर्धा येथील चार्टर्ड अकाउंटंट राजेंद्र भुतडा यांनी माहिती दिली आहे.
आपल्याला जे मानधन मिळतं किंवा जे पगाराच्या रूपाने मिळतं त्यामध्ये जो TDS कटतो तो TDS परत कसा घ्यायचा हा जो एक मूळ प्रश्न आहे. याच्यासाठी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की ज्यांच्यासाठी आपण काम करतो ते दोन प्रकारचे आपले कॉन्ट्रॅक्च्युअल ॲग्रीमेंट असतात. एक आपण जिथे फुल टाईम एम्प्लॉई म्हणून काम करतो आणि दुसरीकडे कॉन्ट्रॅक्च्युअल म्हणून काम करतो. आज होते काय आहे की लोक जे अधिकतर एम्प्लॉयर आहे ते कॉन्ट्रॅक्च्युअल म्हणून घेतात आणि त्याच्यामध्ये प्रॉव्हिडंट फंड वगैरे काही आपला पेड होत नाही. कॉन्ट्रॅक्च्युअल घेतात म्हणजे काय करतात ते दोन प्रकारचे कॉन्ट्रॅक्च्युअल लोक घेतात ते ज्यांचा दोन विविध वेगवेगळ्या सेक्शनमध्ये TDS कटतो. एक 194C मध्ये जिथे लोक स्किल्ड नाही आहे तिथे 194C या सेक्शनमध्ये TDS कटतो जो की साधारणतः 1% असतो आणि दुसरा 194J ज्याला आपण प्रोफेशनल किंवा टेक्निकल सर्व्हिसेस म्हणतो त्याच्यामध्ये 10% TDS कटतो. हा एक त्यातला टेक्निकल भाग आहे. पण जर समजा आपण हा विचार केला की बा हा आपला पैसा आपल्याला परत मिळेल का, साधारणतः आपल्याला माहीत असेल की 5 लाख रुपयापर्यंत टॅक्स लागत नाही. आता असं समजून चला की तुम्हाला 40,000 रुपये महिना मिळतो म्हणजे 4,80,000 रुपये वर्षाचे होतात आणि त्याच्यातून तुमचा जर 194J मध्ये 10% जर टॅक्स केला तर तो 48,000 रुपये टॅक्स तुमचा होऊन जातो. जर तुम्ही याचं प्रॉपर नियोजन केलं तर हा पूर्ण 48,000 रुपयाचा टॅक्स तुम्हाला परत मिळू शकतो. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपला टॅक्स कटतो म्हणजे आपल्याकडे पॅन आहे आणि या पॅनला आपल्याला इन्कम टॅक्सच्या वेबसाईटवर रजिस्टर्ड करायचं आहे. रजिस्टर्ड करून आपल्याला आपला क्लेम सादर करायचा आहे. आपण ज्या कॅटेगरीमध्ये बसतो त्या कॅटेगरीचा इन्कम टॅक्सचा फॉर्म तयार करून आपल्याला सबमिट करायचा असते. पण या फॉर्ममध्ये टेक्निकॅलिटीज थोड्या असल्यामुळे आपण एखाद्या कर सल्लागाराची किंवा चार्टर्ड अकाउंटंटची आपण मदत घेतली पाहिजे. त्यामध्ये आपल्याला पूर्ण रक्कम आपल्याला परत कशी मिळू शकते किंवा आपलं पुढे सुद्धा आपल्याला याचा फायदा कसा होऊ शकतो हे आपल्याला पाहता येईल. जर आपण रिटर्न भरलं याचं इन्कम टॅक्सचं जर आपण आयकरचं रिटर्न भरलं तर आपल्याला रिटर्न भरल्यानंतर आपल्याला तो परतावा येईल. त्यासाठी आपल्याला एक बँक अकाउंट नंबर द्यावा लागेल आणि हा रिटर्न या वर्षासाठी जर आपला टॅक्स कटलेला आहे तर तो 31 जुलै 2024च्या पूर्वी आपल्याला कधीही भरता येईल. समजून चला की आपण एप्रिलमध्ये जरी रिटर्न भरून घेतलं तरी आपल्याला इन्कम टॅक्सचा रिफंड आपल्याला वाट पाहायची गरज नाही. इन्कम टॅक्सच्या रिफंडसाठी तो रिफंड आपल्याला एप्रिल मेमध्येही सुद्धा परत येऊ शकतो. फक्त आपल्याला याच्यासाठी रिटर्न भरायचं आहे आणि याच्या व्यतिरिक्त आपण आपला जो टॅक्स कटला त्याच्यावर थोडंबहुत आपल्याला व्याजसुद्धा मिळेल. म्हणून आपला 5 लाखापर्यंत जर आपली इन्कम असेल आणि इवन मी तर हे म्हणतो की ज्याला कोणाला 10 लाख रुपये जरी मिळत असेल आणि आपला 10% टॅक्स कटत असेल तरी 194J मध्ये आपला कटत असेल तर एक प्रिझम्प्टिव्ह टॅक्सेशन स्कीम आहे, त्याच्यामध्ये 50% आपण खर्च क्लेम करू शकतो. जसं आपण बाहेर फिरता, काम करता, प्रवास खर्च होतो किंवा आपण कुठे जाऊन राहत असाल तर या प्रकारचा जो सगळा खर्च होतो तो खर्च आपण क्लेम करून जास्तीत जास्त रिफंड याच्यामध्ये मिळू शकतो. म्हणून आपण सगळ्यांनी थोडंसं एखाद्या कर सल्लागार किंवा चार्टर्ड अकाउंटंटची सल्ला घेऊन जर आपण त्याच्यामध्ये रिटर्न सबमिट केलं तर एक प्रॉपर मॅनरमध्ये आपला रिटर्न जाईल आणि तो जो रिटर्न जाईल आपल्याला पुढे जाऊन लोन घेणे किंवा अजून माहिती जर आपल्या अजून कोणत्या कामासाठी आपल्याला तो मदतगार होईल. बस इतकी माहिती.
तर अशा प्रकारे तुमच्याही TDSची रक्कम तुम्ही परत मिळवू शकता. Amita Shinde, news18 local, Wardha.